श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, समाजामध्ये आणि आपल्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारांमध्ये आपली किंमत, त्याचप्रमाणे मान सन्मान वाढवण्यासाठी, चार माणसांमध्ये उठून दिसण्यासाठी, प्रत्येकाने आपली वाहवा करण्यासाठी आणि आपल्याला मान सन्मान देण्यासाठी आज मी तुम्हाला काही पंधरा गुप्त नियम सांगणार आहे. हे गुप्त नियम तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की ऐका, जेणेकरून तुमच्या जीवनात जे काही रडगाणे असेल ते रडगाणे राहणार नाही आणि प्रत्येक ठिकाणाहून तुम्हाला मान सन्मानच मिळेल. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात पहिलं जर म्हटलं तर पहा, अस्वच्छ आणि तंदुरुस्त लोकांइतका अस्वच्छ राहणाऱ्या व्यक्तीला लोक कधीच आदर देत नाहीत. लोक त्यांना वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतात. म्हणून सर्वप्रथम आपले व्यक्तिमत्व सुधारण्याचा प्रयत्न आपणास करायला हवा. नेहमी आंघोळ करावी, चांगले स्वच्छ कपडे घालावेत आणि दाढी केस नेहमी व्यवस्थित ठेवावे. तेल वगैरे केसांना व्यवस्थित लावून भांग वगैरे व्यवस्थित करावा. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा शो ऑफ. तुम्ही कितीही जाणकार असलात तरी तुमचं जर तुम्ही स्वच्छ आणि तंदुरुस्त नसाल तर लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतात समाजात आणि तुम्हाला चांगले समजत नाही, कोणीही तुमचा आदर करत नाही. दोन, कोणालाही घाबरू नका. कधीही कुणाची भीती मनामध्ये बाल बाळगू नका. कोणतीही गोष्ट करण्यात कधीही घाबरू नका. जर तुम्ही विचार करत असाल की लोकांमध्ये तुमचा आदर मान सन्मान कसा वाढवायचा, त्यामुळे आजपासून घाबरणे थांबवा. तुम्हाला कोणीही कितीही काहीही बोलू द्या किंवा तुम्हाला कोणी कितीही अपमानित करू द्या, कोणीही तुमचे नुकसान करू शकत नाही. फक्त कोणतेही चुकीचे काम करू नका, असे भगवान श्रीकृष्ण म्हणाले म्हणाले तुम्ही त्याकडे लक्ष दिले नाही पाहिजे. तुम्हालाही नेमके तेच करावे लागेल. तुम्हाला कशाची भीती मनामध्ये धरायची नाही. समाजाला दाखवून द्यायचे आहे, सत्य आणि न्यायासाठी तुम्ही सदैव सत्य बोलायला तयार आहात. जर तुम्ही स्वतःला खंबीर राखवले तर तुम्ही स्वतःला अधिक आदर सन्मान मिळवून देऊ शकता. लोक स्वतः निर्भय लोकांचा आदर नेहमीच करतात. तीन, नेहमी उपलब्ध राहणे थांबवा. पहा, कधीकधी आपणाला सवय असते की कोणीही काहीही नाही म्हणलं तरीही आपण बळच त्यांच्या कामासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी, हेल्प करण्यासाठी नेहमी तत्पर असतो आणि त्या लोकांना त्याची जाणीव नसते. आपण मनापासून त्यांना आपलं मानत असतो, पण ती लोकं फक्त गरज साधून घेण्यासाठी आपला वापर करत असतात. तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल की वारंवार कोणत्याही ठिकाणी जाऊन किंवा कोणासाठीही ताबडतोब उपस्थित राहून माणूस स्वतःची किंमत कमी करतो. असे झाल्यावर लोक तुम्हाला फारसे महत्त्व देत नाही. त्यांची विचारसरणी अशी आहे की आपण त्याला हवे तेव्हा कॉल करू शकता किंवा त्याला कॉल करण्याची गरजही नाही, ते स्वतःच येईल. म्हणजे अशा परिस्थितीत तुम्हाला कोणीही गांभीर्याने घेत नाही. आजच्या जमान्यात लोकांना थोडं तोलावं लागतं तरच तो तुमचा आदर करेल, हे अगदी खरं आहे. चार नंबर, तुमची कमजोरी कुणाला सांगू नका. एक बलवान व्यक्ती तो असतो जो त्याचे दुःख एकट्याने वाहून नेतो, पण प्रत्येकाशी आनंद वाटून घेणारी अशी व्यक्ती खरोखरच आदरास पात्र असते, कारण ही एक विशेष गुणवत्ता आहे जी प्रत्येकाकडेच नसते. आजकाल लोक इतर लोकांच्या कमकुवतपणा शोधण्यात व्यस्त आहेत, जेणेकरून लोकांमध्ये त्यांची थट्टा मस्करी होईल. तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही तुमची कमतरता, कमकुवत बाजू तुमच्यापुरती मर्यादित ठेवावी, नाहीतर लोक तुमच्या त्याच कमकुवतपणाचा लक्ष करतात किंवा फायदा घेतात. पाच, तुमची जीभ परिपूर्ण करा. पहा, आपला आपल्या जिभेवरती ताबा असणं खूप गरजेचं आहे. आजच्या युगात दिलेली आश्वासने पाळणारे फार कमी लोक आहेत. तुमचे मूल्य कसे वाढवायचे याचा विचार करत असाल तर स्वतःला असे बनवा की लोक तुमच्यावर लगेच विश्वास ठेवायला तयार होतील. याचा अर्थ असा आहे की आपण नेहमी आपल्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत. एखादा तुम्ही एखाद्याला लोकांसमोर काहीही करण्यास सांगितले की तो व्यक्ती सांगितलेले काम त्याने लगेच मान्य केले पाहिजे. आता ते काम तुम्हाला पूर्ण करावे लागेल. अशा व्यक्तीला लोक खूपच महत्त्व देतात आणि सर्वजण त्यांचा आदरही करतात. सहा, सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घ्या. खेड्यात किंवा शहरातील प्रत्येकजण तुम्हाला कधी ओळखेल जेव्हा तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी होता किंवा व्हाल आणि तुमच्या कामाच्या जोरावर तिथे तुमची उपस्थिती जाणवेल. समाजात तुमचा मान वाढवण्यासाठी हे करणे खूप गरजेचे आहे. हा तो क्षण असतो जेव्हा तुम्ही सर्वांच्या नजरेत येता. लोक तुमच्या कामाने प्रभावित होतात, तुमच्याकडे आकर्षित होतात आणि तुमच्याबद्दलचा आदर सन्मान वाढतो.
जेव्हा तुम्हाला कोणतेही धार्मिक कार्य करण्याची किंवा गावात किंवा शहरात लोकांची सेवा करण्याची संधी मिळेल तेव्हा हे अवश्य करायचं आहे. त्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. सात नंबर, वेळेचा सदुपयोग करणे. स्वतःची एक वेगळी आणि अद्भुत ओळख कशी निर्माण करायची हे जाणून घ्यायचे असेल तर तेव्हा वेळ वाया घालवणे थांबवा. आपण अनेक लोक पाहिले आहेत जी आपले जीवन इतके शिस्तीने जगतात की त्यांची बरोबरी करणे कठीण समजले जाते. माझ्यावर विश्वास ठेवा, प्रत्येक माणूस अशा माणसांचा आदर करतो. तुम्ही फक्त मूर्खपणा खेळत खेळ खेळत वा वेळ वाया घालवत असाल तर तुम्हाला कोणीही आवडणार नाही. सर्वजण तुम्हाला टोमणे मारतील. म्हणूनच तुमच्या मोकळ्या वेळेतही अशी काही कामे करा जेणेकरून तुमचा नाही तर निदान दुसऱ्याचा तरी फायदा नक्कीच होईल. आठ नंबर, यशस्वी व्हा. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात यशस्वी झालात की लोक तुमचा आदर नक्कीच करतील. मग तुमचा आदर कसा वाढवायचा हे तुम्हाला कोणाकडून शिकण्याची गरज नाही, कारण आजच्या युगात लोक फक्त यशस्वी लोकांचाच आदर करतात. तुम्ही कितीही शिक्षित असलात तरी तुम्ही यशस्वी नसाल, तुमच्याकडे चांगली नोकरी नसेल किंवा तुमचा व्यवसाय नसेल तर लोक तुम्हाला विचारतही नाही आणि काडीचीही किंमत देत नाही. त्यामुळे सर्व तरुण वर्ग यांनी आपल्या उद्योगधंद्यात यश संपादन करावे. प्रथम आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तुम्ही यशस्वी झालात तर लोक आपोआप तुमचा आदर सन्मान करतील. नऊ नंबर, इतरांपेक्षा जास्त ज्ञान मिळवा. तुम्हाला तुमच्या परिसरात किंवा गावात जास्त मान मिळवायचा असेल तर तुम्हाला इतरांपेक्षा जास्त ज्ञान मिळवावेच लागेल. तुम्हाला स्वतःला प्रत्येक प्रकारे अपडेट ठेवावेच लागेल, जेणेकरून तुम्ही बोलता तेव्हा प्रत्येकजण लक्षपूर्वक तुम्ही काय बोलताय हे ऐकण्यास उत्सुक असेल. यासाठी तुम्ही टी व्हीवर बातम्या वगैरे पाहू शकता आणि वर्तमानपत्रे वाचू शकता. माणूस जितका जास्त ज्ञानी असतो, लोक त्याला जास्त लोकही लोकांनाही तो जास्त आवडतो आणि त्यांचा आदरही करतात. दहा, धैर्याने उत्तर द्या. आजचे युग असे आहे की दुर्बल व्यक्तीला लगेच दाबण्याचा प्रयत्न केला जातो. एकदा तुमच्यावर कोण कोणाचा तरी दबाव आला की ते तुमच्यावर पुन्हा पुन्हा टोमणे मारून किंवा कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रकारे दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. त्यांना पाहून इतर लोकही तुमचा आनंद घेऊ लागतात किंवा तुम्हाला टोमणे मारू लागतात. तुम्हाला हे होण्यापासून रोखाय रोखावे लागेल. जर कोणी तुमच्याशी रागाने बोलत असेल तर डोळा सं डोळ्याने व्यवस्थित त्याच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्या व्यक्तीला व्यवस्थित धैर्याने प्रतिसाद द्या, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला आणि इतरांना लगेच समजेल की ही व्यक्ती नियंत्रणात राहणार नाही. आजकाल स्वतःची इज्जत स्वतःलाच जपावी लागते, तरच समाजामध्ये आपली जी काही इज्जत आहे ती टिकून राहते. अकरा नंबर, तुमची प्रतिभा दाखवा. काही लोक नेहमी त्यांचे मूल्य कसे वाढवायचे याचा विचार करतात, पण त्यासाठी आवश्यक पाऊल उचलणेही तितकेच गरजेचे असते. होय, लोक प्रतिभेचा आदर निश्चितच करतात आणि वैयक्तिक ते करणेही गरजेचे असते. माणसाला माणसाचा मान सन्मान वाढवायचा असेल तो काळ आता गेला आहे. आजच्या काळात आदर मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या दडलेल्या कौशल्य, कलागुणांना लोकांना दाखवावे लागते, वाव द्यावा लागतो, तरच लोक तुम्हाला खास समजतील. म्हणून तुम तुमच्यात असलेले सर्व चांगले गुण आणि कौशल्य लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करा, तरच तुमचा आदर सन्मान होईल. बारा, तुमच्या चैनीच्या वस्तूंवर खर्च करा. नुसते पैसे कमवत राहिलो आणि साठवणूक केली तर आजकाल दाखवण्याचा काळ आहे आणि जिकडे घुगऱ्या तिकडे उदवदे आहे. जर तुम्ही त्यांना त्याचा अजिबातच वापर केला नाही तर लोक तुम्हाला कंजूस समजतील. अशा वेळी तुमचा आदर करणे तर दूरच, लोक तुम्हाला जवळही येणार नाही किंवा तुमची चेष्टा मस्करी करतील. जर तुमच्याकडे पैसा असेल तर लोभी असणे योग्य नाही. तुमच्या पैशाने काही काम करा आणि लोकांचे लक्ष वेधून घेणाऱ्या वस्तू खरेदी करा. जर लोकांना वाटत असेल की तुम्ही खरोखरच जीवनाचा आनंद घेत आहात तर लोक तुमचे नक्कीच चाहते होतील. तेरा, महिलांचा आदर करा. तुमची प्रतिष्ठा चांगली ठेवायची असेल तर महिलांचा आदर सन्मान करणे करायला शिका. लक्षात ठेवा, सर्व महिलांचा आदर केल्यास महिलांनी केलेली प्रसिद्धी लवकरच तुमच्या परिसरात पसरेल. त्यामुळे तुम्ही खरोखर आदरणीय आणि चांगले व्यक्तिमत्व आहात हा संदेश तुमच्या गावात किंवा समाजात पसरेल. त्याचवेळी जर तुम्ही महिलांच्या नजरेत पडलात तर तुमचा आदर वाढविण्याचा विचार देखील करू शक करू नका, कारण हे कार्य जवळजवळ अशक्य होईल. चौदा, काहीतरी वेगळे दाखवा. तुमचे आत्ममूल्य वाढवण्याचे अनेक मार्ग आहेत, परंतु हा एक असा मार्ग आहे ज्यामुळे तुमचा आदर एका क्षणात वाढू शकतो. होय, प्रत्येकजण साधे जीवन जगतो आणि बहुतेक लोक फक्त स्वतःसाठी जगतात. तुमच्या आयुष्यात असे काहीतरी करा जे सर्वांच्या लक्षात राहील आणि तुम्हाला लोकांमध्ये विश्वासार्हता मिळेल. कोणत्याही क्षेत्रात आपल्याला, आपल्या गावाला, शहराला वैभव प्राप्त करून द्या किंवा असे कोणतेही धार्मिक कार्य करा जेणेकरून गरिबांना दीर्घकालीन लाभ नक्कीच त्याचे होतील, त्यांना त्याची मदतच होईल. पंधरा, सर्वांशी दयाळूपणे वागा. जो इतरांचा आदर करतो तोच आदरणीय असतो. सगळ्यांशी भांडत राहिलो तर मग समाजात तुमची प्रतिमा डागाळली जाईल आणि कोणीही तुमचा आदर सन्मान करणार नाही. चांगली वागणूक ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जी अशिक्षित आणि गरीब व्यक्तीला देखील आदर मिळवून देते. लहान असो वा मोठा, सर्वांशी प्रेमाने बोला बोला. जेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर वेळ घालवाल तेव्हा हसत राहा. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्ती तुमच्या वागण्याने नक्कीच प्रभावित होईल आणि तुमचा आदर मान सन्मान करेल. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आनंद, मान सन्मान, त्याचप्रमाणे धार्मिक धार्मिक, मानसिक, शारीरिक सर्व प्रकारचे समाधान या कार्यातून मिळणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व हे चमकदार, व्यवस्थित आणि व्यवस्थितरित्या जर ठेवलं तर निश्चित तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप प्रसिद्धी, मान सन्मान मिळणार आहे. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. Shri swamisamarth Maharaj की जय.